A G M, S G M आणि Monthly Meeting हा काय जरा फरक सांगाल का श्रोत्यांना?
आता बघा, नवीन संस्था रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ज्यावेळेस तुमची गृहनिर्माण सहकारी संस्था नवीन रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस रजिस्ट्रारच्या मार्फत पहिली सर्वसाधारण सभा होते.
हम्म.
नियम एकोणसाठ नुसार, मी नियम पण सांगतो म्हणजे लोकांना सुद्धा समजणं गरजेचं आहे. हे त्या संस्थेच्या जीवनामध्ये एकदाच होते एकोणसाठ नियमानुसार रजिस्ट्रेशन झाल्यानंतर.
सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर.
म्हणजे संस्थेच्या जीवनामध्ये चार सभा येतात. पहिली सर्वसाधारण सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा आणि अंतिम सभा.
हम्म.
आता अंतिम सभेचा आपल्याला विचार करायचा नाही. आता ही पहिली सर्वसाधारण सभा ही एकदाच येते संस्थेच्या जीवनामध्ये आणि वार्षिक सर्वसाधारण सभा ही दरवर्षी येत असते. त्याला जे आपल्याला कलम एकशे अडुसष्ट कलमामध्ये जे कलम दिले ते पंच्याहत्तर कलम दिलेलं आहे आणि पंच्याहत्तर कलमानुसार आपण वार्षिक सर्वसाधारण सभा घेऊ. आता वार्षिक सर्वसाधारण सभा घ्यायला आपल्याला आपलं जे सहकार वर्ष आहे एक एप्रिल ते एकतीस मार्च, बारा महिने आपल्याला दिलेले. मी काम आम्ही काय काम केलंय संस्थेतील, संस्थेचा आरसा हा सभासदांच्या पर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, लेखाजोखा सभासदांच्या पर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला सर्वसाधारण कायद्यानुसार दीड महिन्याचा पिरियड तुम्हाला सगळे डॉक्युमेंट बनवण्याचा दिलेला आहे, अहवाल बिहवाल बॅलन्स शीट तयार करण्याचा दिलेला आहे. आणि आता नवीन कायद्यानुसार आपल्याला तीस सप्टेंबरच्या आत वार्षिक सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे.